चला, अजून पॅकिंग करायची. तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्री एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज खूप छान वाटते, एकदम फ्रेश वाटते. तुम्ही म्हणता ना का का गं <laughs> असंच मैत्रिणींना मी मला वाटतं एक म्हणजे यूट्यूबवरती असा टी व्हीवरती ह्याच्यावरती असं पिक्चर वगैरे बघत नाही ना मी अजिबात. तर मी रात्री खूप दिवसातून बघितला, जवळजवळ तुम्हाला सांगते तीन तासाचा पिक्चर होता. का म्हणून वाटलं काय माहिती रात्री की बघावा. मग मी नऊ वाजता माझं का म्हणजे ऑर्डरी वगैरे घेतल्या नऊ वाजेपर्यंत, आणि तिथून पुढं पत म्हणजे पत्तही लिहिलं. नऊ वाजता मी बसले पिक्चर बघत, ती अकरा नऊ दहा अकरा बारा वाजेपर्यंत बघितला. खूप छान होता. आणि तुम्ही म्हणता ना का ते कुठला होता, तर अमिताभ बच्चन, जुही चावला, करिश्मा कपूर, अक्षय कुमार आणि ती दुसरा एक नट आहे बघा, ती नाही का म्हणजे घरातलंच असं रिश्ते त्याच्यावरती स्वतःवर म्हणजे त्याच्यामुळं थोडंसं मला छान वाटतं की अमिताभ बच्चन खूप मोठे असे हे होते ना, उद्योजक होते, परंतु काही वेळ त्यांच्यावरती अशी परिस्थिती आली की त्यांना ते सगळं गमावलं, त्यांचं गमव गमवावं लागलं. काय कारणावास्तव त्यांचा मुलगा त्यांच्यापासून लांब गेला, त्यांच्या जावाईने त्यांना कसा धोका दिला, काय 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 बरंचसं असं बघितलं. आणि एक स्वतःला स्वतः शोधलं की म्हणजे मी माझं मला शोधलं त्या पिक्चरमध्ये की काही वेळेस कसं असतं, आपली काही का चूक नसताना काही गोष्टी आपल्या विरोधात जातात, तर ती म्हणजे सगळ्यांच्याच सगळ्यांच्याच नशिबाला असतं. काही काही वेळ म्हणजे सगळ्यांनाच ते असतं, काही गोष्टी आपल्या विरोधात जातात, आपण चांगलं असलं तरी आपल्या विरोधात त्या गोष्टी गेलेल्या असतात, ते आपला चूक नसतो, आपल्या गेल्या जन्माचं काय गोष्ट कर्म वगैरे असतं. तर काय झालं, मी कशासाठी म्हणजे मला काय झालं की थोडीशी नाही का म्हणत आपण गणेश नव्हता होत त्यावेळेस मी खूप असं मला वाटायचं की म्हणजे उत्कर्ष वारल्यावरती की बाबा एक मला मुलगा झाला तर मी सगळ्यात सुखी होईल, मला एक मुलगा व्हायला पाहिजेत. गणेश झाला, दवाखान्याचा वगैरे खर्च कमी आला त्याच्या टायमाला. आणि नंतर ना मी स्वतःला असं समजायला लागले की मला मुलगा झाला आहे म्हणजे मी लय आनंदी झाली. पण नंतर ना ते थोडंसं दुकानाचं ह्याचं टेन्शन हे ते ह्यांनी सगळं कुटाणा केलेलं होतं, पण त्याचं टेन्शन असतात ना, घरच्या बाईला भोगायचं येतं ना नवऱ्यानी. बरं आता त्यांनी पण काही जाणून बुजून केलेलं नसतं ना, म्हणजे कर्ज पाणी असतं ते, पण असं झोप येत नसायची, टेन्शन यायचं. त्यातनं पण कसं तरी निसटलो. परत ना हे मशनींचं ह्याचं मसाल्याचं ह्याचं बिझनेसचं ह्याचं थोडंसं कसं व्हायचं काय व्हायचं ते टेन्शन यायचं, त्यातनं निसाटलो. परत काय पाठीमागं दोन तीन महिन्यापूर्वी तुम्ही बघितलं काय मतभेद वगैरे, म्हणजे काय थोडंसं अडचणी आल्या, काही जणांचं बोलणं माझ्या हृदयाला लागलं, त्यातनं पण मग मी सावरत नव्हते, थोडंसं हायपर व्हायचे जास्त. पण कुठंतरी असं आता थोडंसं वाटायला लागलं की आपण मग ह्यातनं सगळ्यातनं बाहेर निघलं पाहिजेत, नाही तर ह्यात जर गुरफटत गेलो तर काही गोष्टीचा अंत नसतो. आणि रात्रीच्या पिक्चर बघितल्यावरती मला कळलं की बाबा चांगल्या माणसांच्या पण वाट्याला सगळ्यांच्याच ही येतं, आपल्या पण आलं ये ना का आलं तर, पण त्यातनं आपण मार्ग काढला पाहिजेत आणि पुढं चालत राहिलं पाहिजेत. आणि सकाळपासून मी माझी मीच बागडते मैत्रिणींना, माझ्या भावांना बहिणी यूट्यूबवरती मी सगळ्या गोष्टी शेअर करते. म्हणलं ही गोष्ट पण शेअर केली म्हणून कुठं बिघडलं तुम्हाला, कारण का तुम्ही माझ्या एक फॅमिलीचा भाग आहे. इथं थोडंसं मी भरकटत चालले होते, म्हणजे मला झोप वगैरे येत नसायची, मला टेन्शन यायचं. परत नाही मग मी असा विचार केला की ही हे हे व्हायसाठी किती टेन्शन घेतलं, मग हे झालंय मग ह्याच्याकडे बघितलं पाहिजेत ना, फॅमिलीकडे बघितलं पाहिजेत ना. आपण नाही त्या गोष्टींचा विचार करून नाही त्या गोष्टींचं टेन्शन घेऊन काय साध्य होणार आहे, काहीच नाही, त्रास आपल्यालाच होतो. आणि काय म्हणतात ना, माणूस अलीकडं अलीकडं साठीतच जातं आहे, आपल्याला तिशीत चाळीशीतच जावं लागायचं, चाळीशी पन्नाशीतच जावं लागायचं. हा मग राहिलं काय ना. आणि आता सगळं देवाने एवढं सगळं पायाशी माझ्या आणून ठेवलेलं आहे, सुखसुविधा सगळ्या, मग ह्याचा उपभोग घ्यायचा ठेवला नाही त्याच गोष्टीचं टेन्शन घेऊन काय करायचं नाही का. म्हणजे माणूस म्हणतो मलाच का म्हण असं, मलाच का म्हण तसं, तर नाही बाया सगळ्यांनाच आहे असं मला कळलं रात्रीच्या पिक्चर. म्हणजे रात्री खूप म्हणजे तो रिश्त्यांवरती पिक्चर आहे, म्हणजे येतं सगळंच आपल्याला चांगलं मिळेन असं नाही, सगळंच आपल्याला सगळंच आपल्या बाजूने असं असं नाही, किंवा सगळ्याच गोष्टी माझ्यासारख्या घडत्यान असं नाही ना, काही गोष्टी माझ्या विरोधात जाते ना, पण ते स्वीकारलं पाहिजेत. आणि असू दे, हे असं पण असतं असं मला कळलं. आणि तुम्ही पण म्हणजे मला एक सांगायचं आहे की असू दे, सगळ्या गोष्टी स्वीकारायला शिकलो का नाही आपण. ही गोष्ट मी स्वीकारत नव्हती की म्हणजे काही गोष्टी असतात की बाबा ते आपल्या मनातनं जात नाहीत, अशी एक गोष्ट होती की माझ्या मनातनं जात नव्हती. पण रात्री मी निवांत झोपले, तो पिक्चर बघितला का नाही, मी निवांत झोपले आणि माझी मला मी सापडले आणि सगळ्या गोष्टी मी सोडून दिल्या मैत्रिणींना. अगं सगळं मी सोडून दिलं. मी नाही आता कुणावरती म्हणजे मी कुणाचा रागराग बी करणार नाही आणि मी कुणाकडून काय अपेक्षा पण ठेवणार नाही. माझं जी कर्तव्य आहे ती मी करत राहणार. कारण काय एखाद्या गोष्टीपासून आपण भरकटत चाललेलं असतं का नाही, आपलं अस्तित्व आपण संपत चाललेलं असतं, आपलं आपण आपल्याला शोधत नाही, आपण आपल्याला सापडत नाही, असं काय गोष्टी असतात त्या. तर असू द्या, महादेवाने मला दिलेलं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे हे आजच्या दिवशी की मी सगळं ह्या महाशिवरात्रीला ह्या सगळ्या गोष्टी मी विसरले. जे बी काय माझ्या आयुष्यात घडलं असेल इथून मागं वाईट गोष्टी, त्या सगळ्या मी आज इथंच सोडून देत आहे आणि माझ्या नवीन आयुष्याला मी परत एकदा सुरुवात करत आहे. शून्यातून परत ना एकदा मी माझं नवीन आयुष्य जगायला सुरुवात करणार आहे मैत्रिणी. आजपासून जे आहे त्या समाधानी राहणार आहे आणि स्वतःसाठी जगणार आहे. माझ्या गणेशला ह्यांना वेळ देणार आहे.
<laughs> असंच मला वाटलं म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट शेअर केली. कारण का ह्या गोष्टीची वाट बघायसाठी मी लई दिवस काढलं होतं, सगळं असं पाहिजेत म्हणून. मग आता सगळं मिळलंय आपल्या पदरात, तर कशासाठी का असं दुसऱ्या गोष्टींचं टेन्शन घ्यायचं. बरं नेह जाताना काय संग बी न्यायचं नाही, इथंच ठेवून जायचं आहे सगळं. काय नेणार आहे जाताना संग? काहीच नाही नेणार, सगळं इथंच ठेवून जाणार आहे. मग कशासाठी काळजी करायची? बरं काळजी करून त्या गोष्टी येणार बी नाही. तर झालेल्या गोष्टी काय म्हणतात ना, झालेल्या गोष्टी काहीच होणार नाही परत. आता ह्यातनं काही जणांना चांगलं वाटन, काही जणांना वाईट वाटन, काही जण बोलते मला, पण मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगते की कुठेतरी थांबलं पाहिजेत, कुठेतरी थांबलं पाहिजे. काय म्हणतात ना, स्टॉप केलं मी सगळं. माझ्या डोळ्यातले तुम्हाला मी मी खरं सांगते, जी काय आपण काही जी बोलतोय ना ते आपण जरी खोटं बोलत असलं तरी आपलं डोळं सांगत असतात की आपल्या मनात काय चाललंय या. तर माझा जो <laughs> मी माझ्यासाठी आता जगणार आहे बस, आणि आनंदी राहणार आहे, कुणाचं टेन्शन नाही घेणार. घ्यायचं टेन्शन, काळजी करायची, पण द्वेष नाही ठेवायचा कोणाबद्दल मनात, बस. मायाने माया वाढते, रागाने राग वाढतो. हाय हे स्वीकारत राहायचं. कारण का मी माझ्या हातात अंगठी पण घातली, बघू शकता ही. टेन्शन येतं लय म्हणून ही अंगठी आणली. मला तर वाटतं मला ही दत्तगुरूंनी दिलेली मोठी गिफ्ट आहे, आज महादेवाने दिलेलं गिफ्ट आहे हे. ही मी दत्तगुरूंची अंगठी हातात घातली की काही गोष्टी डिप्रेशनमधनं मी बाहेर निघत नव्हते, तर त्या डिप्रेशनमधनं मी आज बऱ्यापैकी बाहेर पडले. मला वाटतं मी शनिवारी अंगठी आणली ही, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, आज मंगळवार आहे ना, तो माझ्या राशीचा खडा मी हातात घातलेला आहे. आणि मी काही गोष्टींमधनं टेन्शनमधनं बाहेर येत नव्हती म्हणून ती खडा आणला होता दत्तगुरूंचा. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, आज मंगळवार आहे ना, चारच दिवसात माझ्यात हा बदल झाला या. आणि अजून असाच बदल व्हावा हीच माझी परमेश्वराकडे माझी इच्छा आहे आणि माझ्या सगळं ध्यानातनं जावावं. तुम्हाला परत एकदा महाशिव महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथून पुढं तुम्हाला तुमची बहीण, तुमची अक्का ना जशी सहा महिन्यापूर्वी होती ना तशीच दिसन आता मी. इथून पुढची अक्का तुम्हाला अशीच दिसणार आहे, तुमची बहीण म्हणून, तुमची मैत्रिणी म्हणून. आणि तुम्हाला माझ्यातला नक्कीच बदल दिसन. वारं उरपाटं सुटलं होतं, पण परत ना आज आजपासून वारं परत न सुई सुई सुईचं सुटायला लागलं आहे. आणि ही मी तुम्हाला माझ्या महादेवाच्या एकादशी निमित्त सांगते, शिवरा महाशिवरात्री एकादशी दिवशी, कारण का मी महादेवाची भक्त आहे खूप मोठी.